बातमी आहे कोकणातल्या राजकारणाची. Sindhudurg मध्ये उद्योगमंत्री Uday Samant यांचे फलक लागलेले आहेत आणि फलकावरती Uday Samant यांचे बंधू किरण सामंत यांचाही फोटो असल्याचं पाहायला मिळतंय. सामंत बंधूंचे फोटो लागल्यानं चर्चांना उधाण आलंय. तर Sindhudurg कणकवलीमध्ये Uday Samant आणि किरण सामंत यांचे फलक लागलेले आहेत आणि याच फलकामुळे आता राजकीय राजकारणामध्ये चर्चा रंगू लागलेली आहे. सामंत यांचे बंधू किरण सामंत यांचाही या ठिकाणी फोटो लागलेला आहे. सामंत बंधूंचे या ठिकाणी फोटो लागल्यानं मात्र चर्चा रंगलेली आहे. Sindhudurg मध्ये उद्योगमंत्री Uday Samant यांचे फलक लागलेत आणि फलकावरती Uday Samant यांचे बंधू किरण सामंत यांचाही फोटो लावण्यात आलाय आणि यामुळे रत्नागिरीच्या आणि Sindhudurg च्या राजकारणामध्ये चर्चा निर्माण झाली आहे. तर Sindhudurg मध्ये कणकवलीमध्ये Uday Samant आणि किरण सामंत यांचे फलक लागलेले आहेत आणि याच फलकावरून आता कोकणातल्या राजकारणाची पुन्हा एकदा चर्चा निर्माण झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून नारायण राणे हे सामंत बंधूंवरती टीका करतायत आणि फलकाच्या माध्यमातून ह्या टीकेला सामंत बंधूंनी उत्तर दिलंय.